नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. तर आज मी टिफिनसाठी बनवलेलं आहे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी मस्त आणि हेल्दी छान अशी रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो प्लीज विसरू नका. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर आज मी मस्त असे काय बनवत आहे ते व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की कळेलच तुम्हाला. इथे ताट घेतलेलं आहे, मी मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि भरपूर अशी तिथे तिळाचा आपल्याला वापर करायचा आहे मैत्रिणींनो. कारण कसं तीळ आपण बिलकुल खात नाही, मु आपणच नाही खात तर मुलं काय खाणार आहेत. तर म्हणून वेगवेगळ्या भाज्यांमध्ये किंवा तुम्ही ग्रेव्हीवालं बनवत असाल त्याच्याशी त्याच्यामध्ये एक ते दोन चमचा तीळ टाका, म्हणजे कसं मुलांच्या पोटात थोडी तरी जाईल आणि आपण पण खाऊ शकतो. तर नक्की असा वापर करत जा तिळाचा. वेगवेगळ्या भाज्यांमध्ये थोडा शेंगदाण्याचा घ्यायचा कूट किंवा थोडा तिळाचा कूट घ्यायचा, असं मिक्स घ्यायचं. भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी. आणि हे वाटप जे टाकलेले आहे मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची घेतली, लसूण, अद्रक, धने जिरे घेतलेले आहेत. पाणी टाकून थोडंसं बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरला मी. आणि कोबी घेतलेला आहे, कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि कोबी छान असा मीठ टाकून पाच ते पाच तुम्हाला हवं तेवढ्या पाण्याने धुवून घ्या. मी पाच ते सहा टाईम पाण्याने धुवून घेतलेला आहे. मीठ टाकून धुतलं ना मैत्रिणींनो तर कोबीचा वास येत नाही, उग्र वास येत नाही कोबीचा. आपण अद्रक थोडंसं याच्या मसाल्यामध्ये थोडंसं जास्त वाटायचं, त्यानेही कोबीचा वास येत नाही, उग्र वास. कोबी छान मीठ लावून स्वच्छ असा धुवून घ्यायचा, पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आपल्याला, कोबीमध्ये बिलकुलही पाणी नाही ठेवायचं. आता मी जो चिरलेला कोबी होता तो याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. इथे पाण्याचा आपल्याला शेवटी वापर करायचा आहे, बिलकुल पाणी टाकायचं नाही. आपण जो मसाला वाटलेला आहे, कोथिंबीर, मीठ सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्येच, आणि थोडंफार कोबीला पाणी सुटतंच, तर याच्यामध्येच आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, चोळून चोळून घ्यायचं आहे. तर याला भरपूर असं पाणी सुटतं. आणि आता याच्यामध्ये मी कोणती कोणती पिठं टाकणार आहेत बघा, तर खूप छान लागतं मैत्रिणींनो. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता आणि अगदी तुम्ही बोलाल तर जेवणासाठी आपण बनवू शकतो. याच्याबरोबर तुम्ही खोबऱ्याची चटणी म्हणा, वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर असे चटण्यांचे पण प्रकार आहेत, चटणी बनवू शकता तुम्ही याच्याबरोबर. खूप हेल्दी आणि छान असा सगळ्यांनाच आणि चवीला तर अप्रतिम लागतो मैत्रिणींनो, करून बघा तुम्ही एकदा. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मी फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे कारण मला टिफिनला पण द्यायचे होते आणि नाश्त्यासाठी पण बनवायचे होते. तर मीच फक्त इथे गव्हाचं पीठ, आपण वेगवेगळे पीठं पण करून टाकून बनवू शकतो, तेही छान लागतं. तर इथे बघा मी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि पीठ टाकल्यानंतरही आपल्याला पाणी नाही टाकायचं. पीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं सगळं पीठ, कोबी, सगळे मसाले वगैरे छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण लागलं तर पाण्याचा वापर करायचा आहे. आणि याच्यामध्ये थोडेसे धनाजिरा पावडर मी टाकलेली नाही, कारण मी धनेजिरे ना मैत्रिणी मसाल्यामध्ये वाटून घेतलेले, जाडसर वाटले, खाताना आपण जेव्हा खमंग असे भाजतो ना तेव्हा खूप छान लागतात. तर म्हणून मी धनेजिरे वाटून घेतलेले आहे. धनाजिरा पावडर इथे वापर नाही केलेला. आणि कोथिंबीर इथे जास्त प्रमाणात वापरायची, कोथिंबीरमुळे पण आपल्या पराठ्यांची छान अशी टेस्ट वाटते मैत्रिणींनो. याच्याबरोबर तुम्ही लसणाची चटणी म्हणा, सॉस म्हणा, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्याही बनवू शकतात, खूप हेल्दी. आणि याच्यामध्ये तुम्ही कोबीज टाकलाय तर अजून पण भाज्या तुम्हाला हव्या तर ॲड करू शकता तुम्ही. गाजर किसून टाकू शकता किंवा शिमला मिरची एकदम बारीक बारीक असे तुकडे करून टाकू शकता. भरपूर अशा भाज्या आहेत त्याही याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर आता मी व्यवस्थित असं बघा थोडंसं एकदम तुम्ही बोलाल तर अर्धी वाटेचा इथे माझे पाण्याचा वापर नाही झालेला, तरी चिकट दिसतंय बघा पीठ. तर आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप असा गोळा बनून येत नाही ह्या पिठाचा, कारण याच्यामध्ये कोबी असतो. आता थोडंसं आपल्याला शेवटी तेलाचा हात लावायचा, म्हणजे हाताला पण चिटकत नाही आणि ताटाला पण चिटकत नाही. थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आणि जे पीठ हाताला राहिले त्याला सुक्कं पीठ चोळून व्यवस्थित असं पीठ आपलं सगळं ताटाचं व्यवस्थित काढून घ्यायचं. बिलकुल ताटाला पीठ ठेवायचं नाही मैत्रिणींनो, कोणतंही पीठ मळताना बिलकुल ताटाला आपल्या पीठ राहिलं नाही पाहिजे असं पीठ मळायचं. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून किंवा देशातून बघतात मैत्रिणींनो, प्लीज मला एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येतील. खूप छान सपोर्ट करताय मैत्रिणींनो तुम्ही मला. माझी वाय टी फॅमिली खूप छान असा सपोर्ट करते, खूप छान वाटतं. मी आता दररोज रेसिपी टाकते, मध्ये मध्ये मी दोन ते तीन चार पाच दिवसांनी, मग त्याने काय होतं आपली लिंक तुटते व्हिडिओची आणि मग आपले जे वाय टी फॅमिली असते ते पण म्हणजे वाट बघतात आणि नंतर बघत नाहीत. त्याच्यामुळे मी आता दररोजचे व्हिडिओ टाकणार आहे. आता थोडासा तेलाचा हात लावून घेतला, म्हणजे जे पिठा ताटालाही पीठ असेल तेही व्यवस्थित असं निघून येईल आणि मस्त असा प्लेन मौसूत आपला कोबीच्या पराठ्याचा गोळा झालेला आहे तयार. तर मस्त आता आपण याला फक्त काही जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच बनवायचे. तुम्ही लगेच बनवू शकता, दोन ते तीन मिनटासाठी ठेवू शकता, असं काय नाही. आणि खूप वेळ ठेवू नका, नाहीतर ते पातळ होणार. फ्रीजमध्येही ठेवू नका, काळं पडतं पीठ. कोबीटा आपण कोबी वापरलेला आहे त्याच्यामध्ये कोबीचे, त्याच्यामुळे तुम्ही लगेच बनवून घ्या, सगळे बनवून घ्या, पाहिजे तर तुम्ही नंतर खाऊ शकतात. तर आता मी तुम्हाला लाटून दाखवते. तुम्ही बोलाल ही चपाती गोल येत नाही मैत्रिणींनो, तुम्ही तुम्हाला जर गोल पाहिजे असेल तर लाटून घ्यायची आणि कोणतंही झाकण घ्यायचं, झाकणाने आपल्याला चपातीचा आकार देऊन घ्यायचा, कारण कसं त्याच्यामध्ये कोबी आहे त्याच्यामुळे लाटायला पण प्रॉब्लेम होतो आणि काय होतं गोल येत नाही, पण खायला खूप छान लागतात. म्हणून मी करते पराठे, मला खूप आवडतात, म्हणून मी माझ्याकडे नेहमी कोबीचे आणि हेल्दी पण आहेत मैत्रिणींनो. तर आता मी लाटून घेते आणि खूप मोठे पण ही लाटता येत नाही मैत्रिणींनो. आपण चपाती केवढी मोठी लाटू शकतो, पण हे पराठे कसं कोबी असतो ना त्याला आकार नसतो लाटताना, जसा आकार आहे तसं लाटून घ्यायची. आणि तुम्हाला गोलच पाहिजे असेल तर झाकणाने वगैरे आकार देऊन घ्यायचा, तर भरपूर अशी गोल होते. तर आता मी लाटून घेते, लाटून घ्यायची बघा. आणि आपण जसं चपातीला तेल लावतो त्याचप्रमाणे आपल्याला तेलही लावून घ्यायचं आहे, म्हणजे मऊ राहते, आपण टिफिनला देतो ना, आणि दिवसभर राहिली तरी एकदम मऊ अशी राहते. कोणाकोणाला एकदम कडक आवडतात तसेही भाजले तरी चालेल, कमी गॅसवरती भाजू शकता. आणि तिळाचा पण भरपूर मी इथे वापर, आमच्या गावची तीळ आहे मैत्रिणींनो, तर मी तीळ पण भरपूर अशी टाकून घेतलेली आहे. तिळाचा पण जेवणामध्ये वापर करत जा, शेंगदाण्याचा वापर करत जा, कसं मुलांच्या पोटामध्ये जातं आणि आपल्याला पण खायला होतं, तर आपण पण खात नाही, त्याच्यामुळे मुलं मुलं तर हल्ली ह्या प्रकार बिलकुल खात नाही. त्याच्यामुळे अशा पराठ्यांमध्ये वेगवेगळ्या भाज्यांमध्ये मुलांना टाकून द्यायचं, म्हणजे त्यांच्याही पोटात जाईल. तर असं बघा लाटून झालेलं आहे. आता हा माझा लोखंडाचा तवा आहे, तव्यावरती कडकडीत तापून घ्यायचा तवा, तेल टाकून घेतलेलं आहे. आता मी मस्त असे खमंग आणि तेल आहे ना मैत्रिणी थोडंसं जास्त लावायचं, छान असे खरपूस भाजून घ्यायचे. मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे, आपली नॉर्मल खोबऱ्याची चटणी, चटणी सगळ्याच आपल्या मैत्रिणींना माहिती आहे. खोबरं घेतलेले, खोबरं चटणीसाठी निवडताना मैत्रिणी एकदम मस्त असं रसरशीत खोबरं खोबरं निवडायचं, नारळ उभं घ्यायचं, त्याच्यामध्ये खूप असं रसदार खोबरं असतं. खोबरं घेतलेले लसूण थोड्या प्रमाणात घ्यायचा, नाही तर उग्र वास येतो आपल्या चटणीचा. लसूण घेतलेला आहे, थोडासा आल्याचा तुकडा, कोथिंबीर, हिरवी मिरची वाटून घेतली, मस्त अशी खमंग मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. मस्त अशी चटणी तयार आपल्या खोबऱ्याची. माझ्या व्हिडिओ नक्कीच मैत्रिणींनो बघत जा, आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो.
दोन घेऊन जाऊ का मी?
आता मी तुम्हाला दुसरीही लाटून दाखवते. सेम आकार होतो चपातींचा, चपात्या गोल येत नाही. तुम्ही बोलाल चपाती गोल नाही आहे, गो चपाती अशीच आहे, चपात्या गोल होत नाही, कारण कोबी आहे त्याच्यामध्ये मैत्रिणी. तो कोबी भरपूर मी कोबी याच्यामध्ये वापर केलेला आहे.
उठले मला नाही सकाळपासून
तर मैत्रिणींनो माझ्या ही पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
जाऊ दे आता झोप.
कुठून व्हिडिओ बघताय तेही मला सांगायला विसरू नका, म्हणजे मला तुम्हाला thank you, तुमचे आभार मानता येईल मला मैत्रिणींनो.
तू भरणार आहे का?
तर आता मी सगळे असे छोटे छोटे लाटून घेत आहे आणि खमंग असे भाजून घेत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच नक्कीच कॉमेंट करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
न्यायचं काय नाही, आपण देऊ तो नाही इश्यू.
इश्यू काहीच नाही आहे.
भीती वा- म्हणजे बरोबर आहे की नाही माझं पण?
काहीच नाही.
दादूला आवाज दे.
लागत नाही नको किती छोटी
तिथे ते बघ ना तिथे बरणीच्या इथे बघ ना.
इश्यू काहीच नाही.
इशू कुठे?
इश्यू नाशिकला.
असं असं भीती म्हणजे बरं, मी चुकीचं थोडी बोलते.
तुला तुला कुठं काय मी म्हणतोय का? मला ते न्यावंच लागेल आता मागितल्यावर.
बनवून दे, त्यांची बायको ठरवेल द्यायचा की नाही. पण तिला फोन करून सांग तू. ते बोलले दिलाय बघ तू खायचा की म्हणजे द्यायचं की नाही.
थांब ना, मी धक्का लागेल दोन मिनटं बरं.
झालं तिथून बरेल घेऊन एखाद्या दुकानात मग काय काय करत.
हां, मग काय, आपण कसं घरातलं बनवतो, त्याच्यात मी सायंटिफिक टाकतो का?
काय नाही, काय नसतं.
हं?
शांत शांत, नको शांतपणा करू.
माझा शहाणपणा नाही.